समस्त ग्रामस्थ पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
तुला तरी दिसला का ग? ती म्हटली मग मला दिसला ना. कसा दिसला तुला? ती म्हटली बाई मला सावळा दिसला, सावळा.
सावळा देखिला आनंदात, सावळा देखिला आनंदात,
सावळा देखिला आनंदाचा, सावळा देखिला आनंदाचा,
ओ सावळा
वा वा वा.
देखिला आनंदात, ओ सावळा देखिला आनंदात,
सावळा देखिला आनंदाचा, देखिला आनंदाचा.
तेने आनंदात पूर आला, तेने आनंदात पूर आला, देखिला आनंदात, सावळा देखिला आनंदात, हो सावळा देखिला आनंदात.
दिनांक 16 ऑगस्ट 2022 रोजी सकाळी 9 ते 11 वाजता हभप अक्रूर महाराज साखरे यांचं काल्याचं कीर्तन होईल व त्यानंतर महाप्रसाद होईल. आयोजक समस्त ग्रामस्थ पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.